मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पवित्र पोर्टलवर सध्या शिक्षक भरती बाबतीत काही नवीन नोटिफिकेशन्स नाही आहे, कारण तुम्हाला माहित आहे की न्यूज बुलेटिन अंतर्गत सोळा तारखेचं एक नवीन नोटिफिकेशन होतं आणि सोळा तारखेनंतर कुठल्याच प्रकारचं नवीन नोटिफिकेशन्स पवित्र पोर्टलवर आलेलं नाही. तरी पण आपण शिक्षक भरतीबाबत ज्या आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येवर एक आपण चर्चा घडवून या व्हिडिओच्या माध्यमातून आणतो आहे. आणि आपले जे शिक्षक उमेदवार वेगवेगळे प्रश्न विचारतात त्या प्रश्नाचा विचार करिता आणि जी आरचा आधार घेऊन, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण प्रत्येक प्रश्न जो विचारला जातो तो जर संयुक्तिक प्रश्न वाटला तर त्या प्रश्नासाठी जी आरचा आधार घेतो आणि तो जी आर सुद्धा आपण या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्यावर तुमच्या सोबत चर्चा करतो आहे. एवढाच आपला या व्हिडिओ मागचा उद्देश असतो. आणि याच्या मागचा दुसरा उद्देश हा आहे की आपले जेवढेही शिक्षक उमेदवार आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांचं थोडंसं या बाबतीत मधलं जे काही समजा आपण असं म्हणू जी माहिती त्यांना आपल्याला द्यायची आहे ती माहिती अद्यावत त्यांना मिळावी हा सुद्धा एक याच्यामधला आपला उद्देश आहे. चला तर एक आजचा जो विषय आहे आपला त्या विषयाकडे आपण वळूया आणि हा विषय सुद्धा एक महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांनी असं विचारलेलं आहे की सर आम्ही पवित्र पोर्टलवर मुलाखतीसह प्राधान्यक्रम भरलेले आहेत आणि ज्यावेळेस या मुलाखतीचं वेळापत्रक येत असते मित्र, कारण पवित्र पोर्टल मार्फत मुलाखतीसह निवड यादी तयार करण्यात येणार आहे आणि ती निवड यादी संस्था चालकांना, संबंधित संस्था चालकांना प्राधान्यक्रमानुसार पाठवण्यात येते आणि त्या त्या संस्था चालकांना शासनाकडनं स्पष्ट निर्देश दिले जातात की या तारखेपासून या तारखेपर्यंत तुम्हाला संबंधित शिक्षकांच्या मुलाखती घ्यायच्या आहेत. त्यासाठी पर्सनल इंटरव्ह्यू आणि तुम्हाला अध्यापन कौशल्य या दोन गोष्टी तुम्हाला त्यांच्या तपासायच्या आहेत. आणि ह्या तपासण्यासाठी संस्था चालकांना त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं असते की संबंधित विषयाच्या तज्ज्ञांची समिती तुम्ही नेमायला पाहिजे.
आणि त्या समितीनेच ती इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे, असं शासनाचं स्पष्ट संस्था चालकांना म्हणजे जे काही आहे ते परिपत्रक गेलेलं आहे. मग आता जेव्हा निवड यादी पवित्र पोर्टलवरून संबंधित संस्था चालकांना जाणार आहे, गेल्यानंतर तिथं अं, मुलाखतीचं वेळापत्रक ठरणार आहे. आणि मुलाखतीचं वेळापत्रक कोण ठरवते तर शिक्षण आयुक्त ठरवतात. ते एक तारीख देतात, टेंटेटिव्हली तारीख असते की in between this two dates, हे दोन तारखा देतात, सुरुवातीची तारीख आणि शेवटची तारीख. त्या दोन तारखेच्या मधामध्ये संबंधित शिक्षण संस्थेला इंटरव्ह्यू घ्यायच्या असतात. आणि मग होतं काय माहित आहे का की निवड यादीमध्ये नाव गेल्यानंतर त्या संबंधित शिक्षण संस्थेच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर जेवढ्याही उमेदवारांचं नाव त्यांच्याकडे म्हणजे जेवढ्या उमेदवारांची लिस्ट आलेली आहे त्या सर्व उमेदवारांना इंटरव्ह्यूची तारीख कळवणं बंधनकारक आहे. आता ही तारीख कळवणं बंधनकारक आहे तर ही कशा प्रकारे कळवल्या जाते? तर नंबर एक, तुमचं जे काही तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्यामध्ये तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला टेक्स्ट मेसेज येऊ शकतो. हा नंबर एक याच्यामधला आहे. नंबर दोन, तुम्ही तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना जो तिथं ईमेल रजिस्टर केलेला आहे त्या ईमेलवर तुम्हाला मेसेज सुद्धा येऊ शकतो, म्हणजे ईमेल सुद्धा तुम्हाला येऊ शकतो आणि त्यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूची तारीख, वेळ, कार्यालय, कार्यालयाचा पत्ता हे सगळं सविस्तर कळवण्यात येते. त्यासाठी जेव्हा निवड यादी लागेल आणि इंटरव्ह्यूच्या म्हणजे मुलाखतीच्या तारखा येतील त्यावेळेस तुम्हाला तुमचा टेक्स्ट मेसेज आणि तुमचा मेल न चुकता रोज चेक करावा लागणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग विषय महत्वाचा कोणता आहे की आपण जेव्हा प्राधान्यक्रम दिलेले आहेत तेव्हा एकापेक्षा जास्त संस्थेचे प्राधान्यक्रम प्रत्येकाने दिलेले आहेत. मग एकापेक्षा जास्त जर मुलाखतीसाठी जायचं असेल आणि त्याची तारीख जर सारखी आली, एकच तारीख आली समजा आणि एकच वेळ आली तर मग काय करायचं? हा बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांचा प्रश्न आहे. म्हणजे एकापेक्षा जास्त ठिकाणी आपल्याला मुलाखतीला जायचंय.
कारण प्राधान्यक्रम आपण भरपूर दिलेले आहेत, मुलाखतीसहचे प्राधान्यक्रम आपण काही कमी दिलेले नाहीत. त्यामुळे असा चान्स आहेच की आपल्याला एकापेक्षा जास्त संस्थेमध्ये मुला मुलाखतीसाठी जावं लागणार आहे. परंतु त्या संस्था चालकांनी तुम्हाला एकच तारीख आली त्याची आणि वेळ सुद्धा एकच आलेली आहे आणि आपल्याला त्या दोन्ही ठिकाणी जाणं शक्य नाही, त्यापैकी एकाच ठिकाणी उपस्थित राहणं शक्य आहे. मग अशा वेळेस जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांची भूमिका काय, त्यांच्यासाठी जी आर मध्ये कुठल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. कारण आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही की बाबा आता मला एकाच दिवशी दोन ठिकाणचे इंटरव्ह्यू आलेले आहेत, मग मी आता कसं करू. मित्र, आपल्याला क्लेम तर दोन्ही ठिकाणी ठेवायचाच आहे. मग अशा वेळेस आपण काय करतो, एक तर शिक्षणाधिकारी कार्यालय किंवा जवळच्या डेप्युटी डायरेक्टर कार्यालयामध्ये जातो आपण आणि त्यांच्याशी बोलतो. तिथले बाबू आपल्याला कुठल्याच प्रकारचं व्यवस्थित उत्तर देत नाही, कारण त्यांच्यावर ही त्यांनी जबाबदारी टाकलीच नाही. त्यामुळे तिथलं कुठलाच क्लार्क किंवा तिथले अधिकारी तुम्हाला या बाबतीत म्हणजे कुठल्याच प्रकारचं योग्य मार्गदर्शन करणार नाही. त्यासाठी मित्र हो, तुम्हाला जी आरचाच आधार घ्यावा लागणार आहे आणि तो जी आर मधला जो काही पॉइंट आहे त्या पॉइंटचा आधार घेऊनच आपल्याला पुढील कृती करावी लागणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता बरेचसे आमचे शिक्षक उमेदवार थोडेसे नर्वस झालेले आहेत. सर आता तो सध्या आचारसंहिता आहे, मग भरती केव्हा होणार आहे आणि काय आहे, हा भाग वेगवेगळा भाग येतो मित्र. भरती होणारच आहे, काही प्रश्नच होत नाही. आधार आचारसंहिता काही कायमस्वरूपी नसते. दीड दोन महिन्याची आचारसंहिता आहे, ती संपल्यानंतर ही जी प्रोसेस आहे हे पुन्हा सुरूच होणार आहे. त्यासाठी आपल्याला फक्त आपलं नॉलेज मित्र अपडेट करत असणं आवश्यक आहे. तर तो जी आर मी आता शेअर करतो. तो जी आर आपल्याला म्हणजे त्यामधला तो मुद्दा बघायचा आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक शिक्षक उमेदवारांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्हाला माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी उपलब्ध होतील. चला तर मग तो जो जी आर आहे तो जी आरचा पॉइंट काय सांगतो त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये महत्वाची चर्चा मित्र हो करायची आहे. बघा, हा तो जी आर आहे आणि त्या जी आर मध्ये त्यांनी शिक्षक उमेदवारांसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. काय मार्गदर्शन केलेलं आहे ते आता बघू आपण. पॉइंट नंबर सहा बघा, हा सगळ्यात महत्वाचा आहे मित्र हो. बहुतांश उमेदवार एकापेक्षा अधिक व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी निवडले जाणार आहे. बघा काय शब्द वापरला त्यांनी, बहुतांश उमेदवार.
एकापेक्षा अधिक व्यवस्थापना व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी निवडले जाणार आहेत असं त्यांचं म्हणणं. अशा उमेदवारापैकी काही उमेदवारांना एकाच वेळी दोन अथवा अधिक व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उपस्थित राहावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे एकाच वेळेस दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यवस्थापना व्यवस्थापनाकडे मुलाखतीसाठी किंवा अध्यापन कौशल्यासाठी उपस्थित राहावा म्हणजे राहू राहण्याची डेट त्यांना येऊ शकते. बघा, काही उमेदवारांना एकाच वेळी दोन अथवा अधिक व्यवस्थापनाकडे मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उपस्थित राहावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. या व अशा अन्य प्रकारच्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये उमेदवारांची येणारी विनंती विचारात घेऊन संबंधितांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्याच्या वेळापत्रकामध्ये आवश्यक तो बदल करावा, जेणेकरून सर्वच निवडपात्र उमेदवारांना संधी उपलब्ध होईल. हे मित्र, त्यांनी संस्था चालकांना सांगितलेलं आहे की काही असे शिक्षक उमेदवार आहेत की त्यांना एकाच तारखेला एकापेक्षा जास्त व्यवस्थापनाकडे इंटरव्ह्यूसाठी किंवा अध्यापन कौशल्यासाठी जावं लागणार आहे. मग अशा वेळेस तो उमेदवार काय करणार आहे, शिक्षक उमेदवार संबंधित शिक्षण संस्थेला विनंती अर्ज करणार आहे, त्याची एक रिसिप्ट घेणार आहे आणि दुसरी तारीख मागणार आहे आणि ती तारीख त्या संस्था चालकांना देणं बंधनकारक आहे असं या सहा नंबरच्या मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून आपले जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी सजग राहिलं पाहिजे. यापुढे समजा त्यांना जर जेव्हाही केव्हा मुलाखती सुरू होतील तेव्हा एकाच वेळेस एकापेक्षा जास्त व्यवस्थापनाकडे जर इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला सेम तारीख आली असेल, सेम वेळ आली असेल तर तुम्ही एक अप्लिकेशन लिहायचं संबंधित संस्था चालकांना, त्याची एक रिसिप्ट आपण आपल्या फाईलला व्यवस्थित ठेवायची आणि त्यांना वेळ बदलून मागायचा, त्यांना तारीख सुद्धा आपण बदलून मागू शकतो. हा त्या संबंधित शिक्षक उमेदवारांचा अधिकार आहे मित्रांनो. हेच मला या सहा नंबरच्या मुद्द्यावर आपल्याला जी आर नुसार चर्चा करायची होती. तर मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता इथं आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो.